तुझी थट्टा, तुझी मस्करी तुझी रे नाही बरी रीत कान्हा. बाई ग पिचली माझी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचे लाडके भावाचे यूट्यूब चॅनल RN Creationच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो आपण Capcut ॲप्लिकेशनवरती बनवलेला आहे. तर इंस्टाग्रामवरती ट्रेंडिंग चालू असलेली रील्स आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओसाठी आपल्याला Capcut ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. तर Capcut ॲप्लिकेशन तुमच्याजवळ नसेल किंवा तुम्हाला बिना वॉटरमार्कचं हवं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेलं आहे. तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो आजच्या व्हिडिओसाठी लागणारे जे सॉन्ग आहेत म्हणजेच मटेरियल आहे ते आपण आपल्या वेबसाईटवरती दिलेलं आहे. तर वेबसाईटची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओसाठी लाईक ही माहिती म्हणजे चाळीस लाईक मित्रांनो पूर्ण करा आणि मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, जराही स्किप न करता. तर आपण जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला Capcut ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करण्यासाठी सुपर व्ही पी एनचा किंवा कोणत्याही प्रकारचा व्ही पी एन तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. प्ले स्टोअरवर तुम्हाला इझिली कोणताही व्ही पी एन सर्च करा आणि तिथून तुम्ही व्ही पी एन सगळ्यात पहिल्यांदा डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर तो व्ही पी एन तुम्हाला कनेक्ट करून घ्यायचा आहे. कनेक्ट केल्यानंतर तुम्हाला Capcut ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो मी Capcut ॲप्लिकेशन ओपन करून घेतलं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर मी मित्रांनो सगळे इफेक्ट वगैरे तुम्हाला ॲनिमेशन वगैरे तुम्हाला लावून दिलेले आहे. तर तुम्हाला फक्त दाखवतो की कशा पद्धतीने तुम्हाला इफेक्ट आणि मिळून जातील ते. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मित्रांनो सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. तर सॉन्ग ॲड करण्यासाठी तुम्हाला इथे ऑडिओचं ऑप्शन दिसून जाईल. तर ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेबसाईटवरती जे ऑडिओ दिलेला आहे म्हणजेच व्हिडिओ दिलेला आहे तो तो व्हिडिओ तुम्हाला ऑडिओच्या स्वरूपात तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा आहे. तर त्यासाठी मित्रांनो इथे ऑडिओवरती क्लिक केल्यानंतर एक्स्ट्रॅक्टचं ऑप्शन मिळून जाईल. तर एक्स्ट्रॅक्टवरती क्लिक करायचं आहे. एक्स्ट्रॅक्टवरती क्लिक केल्यानंतर जो तुमचा व्हिडिओ आहे तो इथे व्हिडिओ तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर खाली इम्पोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इम्पोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा ऑडिओ इथे ॲड होऊन जाईल. तर मित्रांनो मी ॲड केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इमेज ॲड करायचा आहे. जो कोणत्याही इमेजवरती तुम्ही व्हिडिओ बनवणार आहात तर तो सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इमेज ॲड करायचा आहे आणि त्याची इमेजची लेंथ ही सॉन्गच्या शेवटपर्यंत तुम्हाला अशा पद्धतीने एवढी ॲड करून घ्यायची. ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे ते सॉन्ग तुम्हाला व्यवस्थित नीट ऐकायचं आहे. ऐकल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने बीटमार्क लावायचे आहे तर ते सॉन्गवरती. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही ते सॉन्ग नीट ऐका आणि काळजीपूर्वक ते बीटमार्क ॲड करायचे आहे. तर बीटमार्क ॲड करण्यासाठी त्या सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. बीटमार्कवरती क्लिक करून तुम्हाला इथे ॲड बीटचं ऑप्शन दिसून जाईल. तर तुम्ही इथे ॲड बीटवरती असं अशा पद्धतीने तुम्हाला ॲड बीटवरती क्लिक करून अशा पद्धतीने तुम्हाला बीटमार्क ॲड करायचे आहेत. तर मी बीटमार्क सगळ्यात पहिल्यांदा ॲड करून घेतलेले आहेत. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे तर बीटमार्क ॲड केल्यानंतर त्या इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीने त्याला स्प्लिट करून घ्यायचे आहेत. जेवढे बीटमार्क आहे तेवढ्यापर्यंत इमेज आपल्याला स्प्लिट करून घ्यायचे आहेत. तर स्प्लिट केल्यानंतर मित्रांनो आता मी तुम्हाला इफेक्ट दाखवतो. तर मी इफेक्ट ॲड केलेले आहेत. तर मी इफेक्टवरती जातो. इफेक्टवरती गेल्यानंतर तुम्हाला मित्रांनो मी ॲड केलेले इफेक्ट आहेत तर ते ॲड केलेले इफेक्ट तुम्हाला दाखवून देतो. सॉरी, इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर ह्या तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला व्हिडिओ इफेक्ट क्लिक करायचा आहे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर ट्रेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये आल्यानंतर थोडासा लोड होईल. लोड झाल्यानंतर ट्रेंडिंगमध्ये आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा हा इफेक्ट आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे, तो म्हणजे फेड इन. फेड इन हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करून घ्यायचा आहे. फेड इन हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर त्याची लेंथ ही पहिल्या इमेजपर्यंतच खेचून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो परत दुसरा इमेजवरचा आपल्याला इफेक्ट आहे तो म्हणजे व्हिडिओ इफेक्टवरतीच क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे थोडीशी लोडिंग होईल. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा ट्रेंडिंगमध्ये तुम्हाला बॅकग्राऊंडचा इफेक्ट आहे तो तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तुम्हाला मित्रांनो जे इफेक्ट तुम्हाला जे आवडतात ते इफेक्ट तुम्ही अप्लाय करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला बॉडी इफेक्ट बघायला मिळेल. तर बॉडी इफेक्टमध्ये आपल्याला हा इफेक्ट तुम्ही अप्लाय करून घ्यायचा आहे. तर बॉडी इफेक्टमध्ये ट्रेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला हा इफेक्ट तुम्ही बघू शकता, हा इफेक्ट तुम्हाला अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट बिटमार्कवरती येऊन तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट पुन्हा ॲड करायचा आहे. तर तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट हा रेट्रोमध्ये येऊन रेट्रोमध्ये येऊन तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला हा इफेक्ट रोलिंग फिल्म हा इफेक्ट तुम्हाला भेटून जाईल. तर तो इफेक्ट तुम्ही अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, नेक्स्ट बीटवरती आल्यानंतर तुम्हाला इथे दोन लेअर ॲड करायचे आहेत फोटोच्या. तर तुम्हाला दोन फोटोच्या लेअर ॲड करण्यासाठी हे बिटमार्कच्या स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर इथे तुम्हाला ओव्हरलेचा ऑप्शन दिसून जाईल. तर ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे. ओव्हरलेवरती क्लिक केल्यानंतर ॲड ओव्हरले करायचं आहे. ॲड ओव्हरले केल्यानंतर तुम्हाला इथे इमेजेस ॲड करून घ्यायचं आहे. जो तुम्ही इमेजेस ॲड केला होता तो इमेजेस तुम्हाला परत ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर त्याची लेंथ ही ह्या बिटमार्कपर्यंत वाढवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने वाढवून घेतल्यानंतर आता आपल्याला ह्या इफेक्टला ह्या इमेजला आपल्याला कोणता इफेक्ट दिला आहे तो आपण बघूया. तर मी बटरफ्लायचा इफेक्ट अप्लाय केलेला आहे. तर बटरफ्लाय हा इफेक्ट तुम्हाला बटरफ्लायच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला बटरफ्लाय ड्रीम हा ऑप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर अशा पद्धतीने हा इफेक्ट तुम्हाला अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो जो दुसरा इमेज ॲड केला होता त्याच्या खालचा जो इमेज आपण लेअरवरती ॲड केला होता तर त्या लेअरवरती आपल्याला ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनवरती क्लिक केल्यानंतर तुला तुम्हाला कॉम्बोमध्ये जायचं आहे. तर तुम्हाला कॉम्बोमधून इथे एखादा तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मी कॉम्बोमधून एक इफेक्ट अप्लाय केलेला होता. तर कॉम्बोमध्ये गेल्यानंतर लास्टला तुम्हाला एक इफेक्ट भेटून जाईल. तर तुम्हाला मित्रांनो कॉम्बोमध्ये गेल्यानंतर अशा पद्धतीने इथून तुम्ही कुठलाही इफेक्ट अप्लाय केला तरी चालतं. वरती गेल्यानंतर तुम्हाला हा इन आउटमध्ये शेक वन हा इफेक्ट तुम्हाला अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता काय करायचं आहे, नेक्स्ट बीटवर परत यायचं आहे. नेक्स्ट बीटवरती आल्यानंतर तुम्हाला जो नेक्स्ट इफेक्ट अप्लाय करायचा आहे तो म्हणजे तुम्हाला इथे जे डबल बीटमार्क दिलेले आहे तर त्या डबल बीटमार्कच्या पुढे आपल्याला स्प्लिटचा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर आपल्याला तो नाईट क्लबमध्ये भेटून जाईल. नाईट क्लबमध्ये भेट नाईट क्लबवरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्प्लिट फ्लिकर हा ऑप्शन तुम्हाला इथे बघून जाईल. म्हणजे जे सॉन्ग जशा पद्धतीने तुम्हाला सॉन्गचा ऑडिओ आहे तशा पद्धतीने तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला जे इफेक्ट हवे आहेत ते इफेक्ट तुम्ही अप्लाय करू शकतात. तर नेक्स्ट पुढचा बिटमार्कवरचा इमेज इफेक्ट आहे तो म्हणजे नंतरचा इफेक्ट आहे तो म्हणजे ग्लोईंग लाईन्सवरती आपल्याला एंजल विंग्स हा आपल्याला इफेक्ट बघून घ्यायचा आहे. तर तो इफेक्ट तुम्ही ॲड करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने ह्याला मी ॲनिमेशन दिलेलं आहे. तर इमेजवरती क्लिक करायचं आहे. इमेजवरती क्लिक केल्यानंतर ॲनिमेशनवरती जायचं आहे. ॲनिमेशनवरती क्लिक केल्यानंतर थोडेसे लोडिंग होईल. लोडिंग झाल्यानंतर तुम्हाला ॲनिमेशनवरचा मी इन इन ऑप्शनमधला अनफोल्ड हा इफेक्ट मी अप्लाय केलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही तुम्हाला जे आवडतात ते इफेक्ट तुम्ही अप्लाय करून घ्यायचे. तर मित्रांनो अशा पद्धतीने मी इफेक्ट अप्लाय केला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर अशा पद्धतीने इमेजवरती क्लिक करायचं आहे. इमेजवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲनिमेशन हा ऑप्शन बघायला मिळेल. तर ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इन आउट आणि कॉम्बो हे तीन ऑप्शन बघायला मिळतील. तर त्यामधील तुम्हाला जे कोणतेही आवड आवडलेले इफेक्ट असेल तर ते इफेक्ट तुम्ही अप्लाय करून घ्यायचे. तर मित्रांनो हा असा व्हिडिओ पूर्णपणे रेडी झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथे शेअरचं ऑप्शन दिसून जाईल, तिथून तुम्हाला शेअर करून घ्यायचं आहे. तर त्याआधी मित्रांनो आपल्या व्हिडिओला जर लाईक केलं नसेल किंवा कमेंट केलं नसेल तर व्हिडिओला कमेंट करा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे हे पण कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो त्याचबरोबर आपला इंस्टाग्राम पेजला जर फॉलो केला नसेल तर इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा आणि तिथे आपण डेली रील्स अपलोड करत असतो, त्यासाठी आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करून घ्या. तर मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.